धक्कादायक खुलासा. चाळीसगावच्या जामदा धरणातून वाळू तस्करीचा गंभीर प्रकार. महसूल पथकांवरच अर्थपूर्ण गैरव्यवहाराचे थेट आरोप. चाळीसगाव प्रतिनिधी, 8 नोव्हेंबर 2025. चाळीसगाव तालुक्यातील जामदा धरणातून दररोज रात्रीच्या वेळी यंत्रांच्या मशिनरी सहाय्याने मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा, सँड मायनिंग आणि त्याची तस्करी सुरू असल्याचा एक अतिगंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेपेक्षाही अधिक चिंताजनक बाब म्हणजे या वाळू चोरीला प्रतिबंध घालण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने नेमलेले महसूल पथकांचे अधिकारी व कर्मचारीच या वाळू तस्करांना अभय देत असून त्यांच्यावर अर्थपूर्ण व्यवहार केल्याचा आणि मोठ्या रक्कमेचे हप्ते स्वीकारल्याचा थेट आरोप होत आहे. रात्रीच्या अंधारात तब्बल 400 ब्रास वाळूची चोरी. वाळू उपसा आणि तस्करीची पद्धत. वेळ आणि उपकरण. जामदा धरणातून दररोज रात्री 10 वाजेपासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत शक्तिशाली यंत्रांच्या सहाय्याने वाळू उपसा केला जातो. प्रमाण अंदाज व्यक्त केल्यानुसार दररोज तब्बल 300 ते 400 ब्रास वाळूची चोरी होत आहे. वाहतूक. उपसा केलेली वाळू पहाटेनंतर डंपर व ट्रॅक्टरद्वारे भरली जाते आणि ती चाळीसगावसह नाशिक आणि संभाजीनगर, औरंगाबाद यांसारख्या मोठ्या शहरांच्या दिशेने तस्करी केली जाते. साठा. अवैध मार्गाने उपसलेली वाळू आनंदा धर्मा महाले आणि भानुदास दाजीबा जाधव यांच्या मालकीच्या शेल येथील गट नं. 143/2 व 142/2 अ मध्ये साठवली जात असल्याची माहिती आहे. कुंपणच शेत खात आहे. महसूल पथकांवर गंभीर आरोप. गौण खनिज चोरीला प्रतिबंध घालण्याची जबाबदारी असलेल्या प्रशासकीय यंत्रणेवरच गंभीर आरोप झाले आहेत. माहिती असूनही दुर्लक्ष. या भागातील वाळू चोरी आणि तस्करी करणाऱ्या व्यक्तींची नावे स्थानिक प्रशासनाला, महसूल विभाग आणि मेहुणबारे पोलीस स्टेशन पूर्णपणे ज्ञात आहेत. तरीही या गैरप्रकाराला प्रतिबंध घालण्यासाठी कोणतीही कारवाई होत नाही. आर्थिक गैरव्यवहार. या निष्क्रियतेमागे वाळू चोरांकडून महसूल कर्मचाऱ्यांना मोठ्या रक्कमेचे हप्ते मिळत असल्याची चर्चा असून अर्थपूर्ण व्यवहारामुळेच पथके कारवाई करत नसल्याचे स्पष्टपणे बोलले जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली. जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार गौण खनिजाची चोरी रोखण्यासाठी चाळीसगाव तालुक्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली 10 पथके नेमण्यात आली आहेत. प्रत्येक पथकात 5 ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांचा समावेश आहे. पथक प्रमुखाची निष्क्रियता. शुक्रवारी रात्री 10 वाजेनंतर जामदा धरणातून वाळू घेऊन जवळपास 7 ट्रॅक्टर आणि 4 डंपर वाहतुकीसाठी निघाले होते. या गैरप्रकाराची माहिती देण्यासाठी वाळू चोरी प्रतिबंधक पथकाचे प्रमुख आणि तळेगाव विभागाचे मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर माळी यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. अधिक चौकशी अंती माळी यांच्या नेतृत्वाखालील पथक कर्तव्यावरच गेले नव्हते अशी माहिती मिळाली. येथे कुंपणच शेत खात आहे अशा शब्दांत काही प्रामाणिक अधिकाऱ्यांनी आपली खंत व्यक्त केली आहे. वाळू तस्करीचे व्हिडिओ पुरावे जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर. जामदा धरणातून रात्रीच्या वेळी यंत्राच्या सहाय्याने वाळू उपसा कसा केला जातो याचे सविस्तर व्हिडिओ पुरावे म्हणून जिल्हाधिकारी जळगाव, जिल्हा पोलीस प्रमुख जळगाव यांच्यासह चाळीसगावचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात आले आहेत.